अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद अंतर्गत पोलीस विभागाकडे कार्यवाहीसाठी प्रलंबित असलेल्या एकूण प्रकरणांची संख्या एकावन्न इतकी आहे. यात शहर पोलीसकडे नऊ, ग्रामीण पोलीसकडे बेचाळीस गुन्हे प्रलंबित आहेत. तरी पोलीस विभागाने पुढील बैठकीपूर्वी प्रलंबित गुन्ह्यांची संख्या कमी करण्यासाठी प्रयत्न करावेत, अशा सूचना निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील यांनी दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयात निवासी उपजिल्हाधिकारी यांच्या दालनात आयोजित जिल्हा दक्षता व नियंत्रण समितीच्या आढावा बैठकीत पाटील मार्गदर्शन करत होते. यावेळी समाज कल्याण विभागाच्या सहाय्यक आयुक्त सुलोचना सोनवणे, समितीचे अशासकीय सदस्य महादेव पाटील यांच्यासह पोलीस विभाग व अन्य संबंधित विभागाचे अधिकारी प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी पाटील म्हणाले, अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद संशोधित दोन हजार पंधरा अंतर्गत गुन्ह्यातील पिढी आणि शासकीय नियमने मंजूर असलेले अर्थसहाय्य वेळेत मिळणे आवश्यक आहे. यासाठी समाज कल्याण विभागाने शासन स्तरावर पाठपुरावा करून अर्थसहाय्यासाठी आवश्यक असलेला निधी उपलब्ध करून घ्यावा. प्रारंभी समाज कल्याणच्या सहाय्यक आयुक्त सुलोचना सोनवणे यांनी मागील बैठकीतील इतिवृत्ताचे वाचन केले. या बैठकीत ठेवण्यात आलेल्या विषयांची माहिती दिली. पोलीस विभागाकडे कार्यवाहीस प्रलंबित असलेल्या प्रकरणांच्या कारणांमध्ये आरोपी अटक करणे, अधिक तपास, साक्षीदार तपासणी करणे या दोन कारणांचा प्रामुख्याने समावेश असल्याचे सांगितले. त्याप्रमाणे या अंतर्गत पीडितांना अर्थसहाय्य देण्यासाठी समाज कल्याण विभागाकडे दोन कोटीच्या निधीची मागणी करण्यात आली असून यामध्ये पन्नास टक्के हिस्सा केंद्र शासन आणि पन्नास टक्के हिस्सा शासनाचा आहे. हे अनुदान प्राप्त झाल्यानंतर तात्काळ संबंधित पीडितांच्या बँक खात्यावर निधी जमा करण्यात येणार असल्याची माहिती सोनवणे यांनी यावेळी दिली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.